हाय, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मी आज बनवले आहे लौकी चे वडे. खरंच सांगते, एकदम भारी झाले होते. कमी साहित्यामध्ये एकदम टेस्टी वडे तयार झाले. तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा सायंकाळच्या वेळेस स्नॅक्ससाठी तुम्ही हे करू शकता किंवा मुलांना टिफिनवर सुद्धा देऊ शकता. अगदी हेल्दी आहेत. तर चला पटकन रेसिपी बघूया. त्यासाठी मी इथे लौकी घेतलेली आहे, याला दुधीसुद्धा म्हणतात. तर स्वच्छ धुवून त्याचे छिलके काढून घेतले. आता त्याचा समोरचा आणि मागचा भाग काढून नंतर त्याला छान असं किसून घेतलं. तर इथे किसताना आहे ना, तर जाड किसणी घ्या. जर बारीक किसणी घ्याल ना तर पाणी एकदम जास्त सोडणार लौकी आणि मग ते तांदळाचं पीठ खूप जास्त टाका. तसं न करता छान असं जाड किसणीने किसून घेतलं. तर बघू शकता एवढा किस निघालेला. आणि ग आता मी याला छान असं पिळून घेणार आहे हाताने. आता तशी पिळण्याची गरज नाही, पण एकदम तांदळाचं पीठ लागते मग ते चांगलं लागत नाही, म्हणजे खूप टाकावं लागते त्यामध्ये. त्यापेक्षा ना पिळून घ्यायचं आणि लागलं तर मग यामध्ये पाणी, तेच पाणी टाकायचं. बघा जास्तही पाणी निघालं नाही तरी पण पिळून घेतलं, म्हणजे एकदम पीठ पीठ नाही लागायला पाहिजे. तर इथे आता लौकी आपली छान पिळून झालेली आहे. यामध्ये तीळ टाकले एक टीस्पून, नंतर इथे धनिया पावडर दोन टीस्पून, मीठ चवीनुसार, हळद टाकली. आता इथे जिरे पावडर आवर्जून टाका किंवा जिरंही टाकलं तरी चालेल. नंतर इथे ओवा थोडासा. आता इथे एक पेस्ट करायची, एक नंबर वडे लागतील. इथे लसणाच्या कळ्या दहा ते बारा आणि थोडंसं अ अद्रक आणि मिरच्या खूप घेतलेल्या आहे, कारण की लौकी थोडी फिक्की राहते त्यामुळे ल मिरच्या खूप जास्त घेतल्या, म्हणजे पाच ते सहा तरी मी मिरच्या घेतल्या, तिखट आहे त्या. आणि पाणी न टाकता चांगलं असं वाटून घेतलं. ओबडधोबड असलं ना तरी चालेल, काही हरकत नाही. आता हे टाकून घेतलं लौकीमध्ये आणि नंतर यामध्ये नस मस्त असा सांबार भरपूर असा बारीक चिरलेला तो टाकायचा आणि मग यामध्ये टाकायचं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठच वापरा, एक नंबर असे वडे होतात. तर मी इथे एक कप मोजून घेतला आणि लागलं लागलं मी टाकणार आहे, म्हणजे एका वेळेस एक कप नाही टाकणार, अगदी थोडं थोडं पीठ टाकून मस्त असं छान ते हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर अशा प्रकारे भिजवून घ्या. तर मला पूर्ण एक कप पीठ लागलं इथे आणि मी ते पाणी पिळून जे काढलं होतं ते सुद्धा मी वापरलेलं नाही, यामध्येच सगळं झालेलं आहे. जर पाणी ते वापरलं असतं खूप तांदळाचं पीठ टाकावं लागलं असतं, मग ते लौकीची टेस्ट येत नाही. इकडे तेल गरम करायला ठेवलं मी आणि आता वडे म्हटल्यानंतर मिरची तर आणा येणारच. तर मग मी इथे मिरचे चं पोट फाडून घेतलं आणि त्याला मस्त असे तळून घेतले आणि त्यावर मीठ आणि लिंबू पिळायचा, हा मस्त लागतात. तर मिरचेसुद्धा तळून झाले. आता इकडे आपण वडे तळून तळून घेऊया.
तर इकडे वडे असे थापून घेतले मी. तुम्ही हातावरचे चपटे करून मधात होल करूनसुद्धा तळू शकता, जसे तुम्हाला जमतात, पण एकदम जाड असे तळायचे नाही, थोडे पातळ ठेवायचे, म्हणजे छान असे ते तळले जातात. आता इथे मी तेल चांगलं असं तापवून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मिडियम केली. हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही असे पदार्थ आणि एकदम लो फ्लेमवर पण नाही. याने काय होते, लो फ्लेमवर तळलं तर एकदम ऑइली होतात, ऑइल सोकून घेतात आणि हाय फ्लेमवर तळले तर एकदम पटकन जळून जातात. त्यामुळे तेल चांगलं तापल्यानंतर मीडियम फ्लेम करायची आणि असे वडे टाकायचे आणि मस्त असे तळून घ्यायचे. आलटून पालटून छान असे तळून घ्यायचे आहे. तर इथे एक तीन ते चार मिनटात चांगले असे वडे तळून होतात आणि छान असे तळल्यानंतर ना ते हलके फुलके होतात. तळून झाले की असे तळंगा तरंगायला लागतात असे तेलावरती आणि एकदम जेव्हा आपण झाऱ्याने पलटवतो ना तर असे लाईट वेट किंवा हलके वाटतात आणि छान असे क्रिस्पी होतात. गरमागरम खा, एक नंबर लागते. जर तुम्ही एकदा करून पहा हे रेसिपी आणि जर घरचे तुम्हाला पुन्हा करायला लावणार म्हणजे लावणार, एवढी जबरदस्त टेस्टी आणि एकदम हेल्दी अशी रेसिपी आहे, पटकन होते. तर नक्की करून बघा. आणि बघा वडे इकडे तळून झालेले आहेत. एका टिश्यू पेपरवर मी काढून घेतले, म्हणजे जेवढं थोडंफार त्याला ऑइल आहे ते सगळं ते त्याच्यावर जाईल. आता दुसरी पण बॅच इकडे तळून घेते आणि अशा प्रकारे सर्व वडे तळून घेते. तर बघा, आणि आता तुम्ही एक काम करा, इथंपर्यंत आले आहे तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि जर रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि छानशी एक कमेंट करा, म्हणजे मलाही छान वाटेल. आणि लाईक करा नक्की. तर अशाच अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेतले. आहा, याला तुम्ही सॉससोबत किंवा तळलेल्या मस्त मिरच्यासोबत खाऊ शकता, जसे तुम्हाला आवडतात. आणि तिखट आपल्या अंदाजे तुम्ही करा. आता एक तोडूनसुद्धा दाखवते, बघू शकता. आहा, खूप छान झाले होते. नक्की एकदा ट्राय करा आणि गरमागरम खा, एक नंबर. किंवा थंडही झाल्यावर थोडे नरम होतात, पण एक नंबर लागतात, टेस्ट एकदम भारी. तर बघा मस्त झाले आहे की नाही. तर आता मी तर एकदा बनवले आणि घरच्यांची पुन्हा डिमांड आली की पुन्हा बनवायचे म्हणून, तर तीसुद्धा मी रेसिपी पुन्हा शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर तुम्ही पण नक्की करून करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.